या ठिकाणी आपण अ, माळशिरस या मतदारसंघामध्ये आलेलो आहे. काही नागरिकांशी आपण चर्चा करणार आहोत, वेगवेगळ्या समाज घटकांशी आपण चर्चा करणार आहोत, विशेषतः मराठा, धनगर आणि इतर त्यांच्या काय समस्या आहेत, मतदारसंघामध्ये मतदान करताना त्यांची भूमिका काय आहे, समाजाची भूमिका काय आहे समाज म्हणून, त्याचसोबत वेगवेगळे प्रश्न जे आहेत स्थानिक स्तरावरचे जे निर्णायक राहणार आहेत या विधानसभेला, ज्याला निवडून द्यायचे आणि कोणाला पाडायचे, अनेक अ, गुंतागुंतीचे प्रश्न या मतदारसंघामध्ये आहेत, अनेक भूमिका आहेत, समीकरणं बदललेली आहेत, त्या समीकरणांचा देखील आपण या ठिकाणी आधार घेणार आहोत. या ठिकाणी मराठा समाजाचे काही बांधव आहेत. मोरोची या भागामध्ये आपण आलेलो आहे. मोरोची आणि दहेगाव या दोन्ही गावांच्या मधात आपण त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. तर अ, मराठा बांधवांच्या काय प्रतिक्रिया आहेत इथल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं, विधानसभेला कोणाला मतदान करणार, का करणार, कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत?
नमस्कार. स्व माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये जो अपप्रचार केला जातो की मराठा समाज हा भाजपच्या सोबत आहे, हा पूर्णपणे खोटा आहे. मराठा समाज हा आजपर्यंत मोहिते पाटील म्हणतील त्याप्रमाणे हा मराठा समाज चाललेला आहे. त्यामुळे पूर्णपणे हा मराठा समाज हा आज उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा.
पण म- वेळापूरमध्ये आपण बघितलं असेल, जरांगे पाटील यांच्या नावाने समर्थनार्थ एक पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी लक्ष्मण हाकेंनी पाठिंबा दिला असं कोणीतरी सांगितलं आणि मग अ, उत्तमराव जानकर जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार, त्यांना विरोध करण्याची भूमिका घेण्यात आलेलीची पत्रकार परिषद झाली, त्याबाबत काय वाटतं?
आता ती पत्रकार परिषद कशा पद्धतीने झाली मला सांगता येणार नाही, पर परंतु मराठा समाजाने आजपर्यंत अशी कोणतीही भूमिका घेतली नाही की जरांगे पाटील आणि अ, भाजप यांचे काही अ, विरोध आहे किंवा त्यांची मिलीभगत आहे, ह्या पद्धतीची कोणतीही भूमिका मराठा समाजाने आजपर्यंत माळशिरस तालुक्यामध्ये घेतलेली नाही. मराठा
भाजपने मराठा समाजाला फसवले असं तुम्हाला वाटतंय का?
भाजपने मराठा समाजाला फसवलं आहे. ज्या पद्धतीनं फडणवीस साहेबांनी त्यांना काही शब्द दिले होते त्या पद्धतीनं ती कारवाई झाली नाही. ह्या बद्दल मी भाजपबद्दल मी नाराजी व्यक्त करतो, कारण त्यांनी तो थोडासा शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यामुळे थोडीफार नाराजी त्यांच्याविषयी आहे.
मोहिते पाटील यांच्या बंगल्यावरती एक सभा झाली, त्या सभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी एक वक्तव्य केलं होतं, यांना एका रात्रीत आमदार केलं, तसंच एका रात्रीत हे पार्सल आम्ही बीडला पाठवणार. काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के बरोबर आहे त्यांची पर शंभर टक्के बरोबर आहे. पाटला
कशामुळं? कामं केल्याचा दावा राम सातपुतेंनी भरपूर केलेला आहे, मग तुम्हाला कामं नको आहेत का?
मोहिते पाटलाने आमदार केलं म्हणून कामं केली. आमदारच केलं नसतं तर ह्याच्या अगोदरच्या वीस वर्षात काय केलं त्यांनी? त्यांनी वीस वर्षाचा इतिहास द्या ना.
बरं, इथं तुम्ही मराठा समाजाच्या ज्या समस्या आहेत, वेगवेगळ्या समस्या असतील, त्याच्याकडं आमदारांनी कधी लक्ष दिलं? राम सातपुतेंनी त्यासाठी काही कामकाज केलं का?
मोरुचीत राम सातपुतेंनी कधीही वैयक्तिक लक्ष दिलं नाही. ठराविक घरावर लक्ष दिलं आणि घरी त्यांच्याच घरी आलं आणि त्यांच्याच घरून गेलं. मोरुचीत कधीही आलं नाहीत.
मोर्चीमधला एक किस्सा मी अ, अवश्य या ठिकाणी प्रकर्षानं सांगू इच्छितो.
मी स्वतः मागील पाच वर्षामध्ये उपसरपंच गावचा राहिलेलो आहे. त्यानंतर सत्ता परिवर्तन झाल्यानंतर आमदार साहेबांचा मी स्वतः पोलिंग एजंट राहिलेलो आहे. पोलिंग एजंट झाल्यानंतर मी आमदार साहेबांकडे पहिल्यांदा थोड्याशा कामासाठी संदर्भात गेलो. त्यावेळेस गेल्यानंतर मी एक दोन कामं सुचवली, त्यापैकी एक काम त्यांनी मला दिलं. पण ज्यावेळेस मला काम मिळालं त्यावेळेस गावातल्या त्यांच्या जे जवळ आहेत आता सध्या त्यांनी सांगितलं की ज्यांना आम्ही पाडून आलो आहे त्यांना तुम्ही कामं देताय, इथून पुढे त्यांना कामं देऊ नका. पण मला आमदार साहेबांना एवढंच सांगायचं आहे, तुम्ही आमदार साहेब झालात फक्त त्यांच्या एकट्याच्या जीवावर झालेलं नाहीत, तुम्ही आमदार साहेब झालाय प संपूर्ण तालुक्याच्या जीवावर झाला होता. तुम्ही कोणत्याही एका कोणत्याही एका घराच्या विशिष्ट व्यक्तीच्या जीवावर तुम्ही या तालुक्यामध्ये आमदार झालेला नव्हता. तुम्ही प्रत्यक्षात मला त्यांच्या स्वयंसहाय्यकाने सांगितले की तुमचं काम ह्याच्यामुळे ह्या माणसाने असं सांगितल्यामुळे झालेलं नाही. तर मला त्या गोष्टीचा प म्हणजे माझ्या मनाला वेदना झाल्या की आपण चुकीच्या माणसाचं काम करून त्यांना आमदार करायसाठी आपण मागच्या वेळेस सहकार्य केलं.
म्हणजे त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती.
त्यामुळं त्यामुळं आता ह्यावेळेस ती परिस्थिती निर्माण होणार नाही.
मोहिते पाटील म्हणतील तसं करावं लागतं म्हणून आम्ही केलं.
आता काय करणार, आता काय भूमिका आहे मराठा समाजाची?
मोहिते पाटील सांगतील तसं, मोहिते पाटील सांगतील तसं.
मराठा समाजाची पूर्णपणे भूमिका आहे की मोहिते पाटील सांगतील त्या पद्धतीनं मोहिते पाटील सांगतील त्यांना आम्ही सहकार्य करू. त्यामध्ये उत्तमराव जानकरांचं सीट मोहिते पाटलांनी दिलेलं आहे आणि त्या सीटाच्या मागं संपूर्ण मराठा समाज हा गेल्याशिवाय राहणार नाही.
मागच्या वेळेस उत्तमराव जानकरांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना घड्याळ चिन्ह होतं, त्यावेळेस पराभव झाला, त्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मोहिते पाटील.
मोहिते पाटील माळशिरस तालुक्यामध्ये जे काय असेल ते मोहिते पाटील सांगतात त्या पद्धतीनं माळशिरस तालुका हा चालतो. मोहिते पाटलांचा विचाराचा, मोहिते पाटलांच्या दहा धोरणाचा धोरणाच्या मागे चालणारा हा तालुका आहे. त्यामुळं मागच्या वेळेस त्यांनी घड्याळ घेतलं होतं, त्यांच्या लक्षात आलं, त्यांचा पस्तीस चाळीस वर्षाचा संघर्ष त्यांनी आज संपुष्टात आणला. कशामुळे आणला तर केवळ पस्तीस चाळीस वर्ष नुसतेच विरोधात राहून कोणतेही कामं होत नाहीत त्यांच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी मोहिते पाटलांशी समझोता करून घेतला आणि लोकसभेला मोहिते पाटलांना सहकार्य करून आज त्यांना विधानसभेची उमेदवारी त्यांना जाहीर करण्यात आलेली आहे. मोहिते पाटीलांनी दिलेला शब्द त्यांनी पाळलेला आहे आणि आज आज मी सांगतो की आज माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार म्हणजे आता होणारेच आमदार म्हटलं तरी काय हरकत नाही, हे उत्तमराव जानकर साहेब असतील, ह्यामध्ये कोणतीही शंका नाही.
आपण बघू शकता मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत. भाजपच्या बाबतीत विरोध आहे. स्थानिक आमदार राम सातपुते यांच्या बाबतीत देखील रोष आपल्याला प्रकर्षानं दिसून येतोय अनेक मुद्द्यांच्यावरती. यामुळं संधी जी आहे ती महाविकास आघाडीचे उमेदवार यांना जास्तीची जाताना दिसते. आपल्यासोबत काही धनगर समाज बांधव देखील आहेत. या जवळ कोण बोलणार आहेत अजून? यामध्ये धनगर समाजाच्या जे काय माळशिरस तालुक्यामध्ये चांगलं मतदान आहे, महायुतीनं धनगर समाजाला जे दिलेले आश्वासनं आहेत ते पूर्ण केलेत?
केलेली नाहीत. दोन हजार चौदा साली महा म्हणजे बी जे पी सरकारलाच अख्ख्या महाराष्ट्रातून धनगर समाजाने पाठिंबा दिला. त्यावेळेस बी कृती समितीचे अध्यक्ष मोरोचीतलेच होते. त्यांनी तो सगळा मनोमिलनाचा कार्यक्रम किंवा तो सगळा आरक्षणच्या संदर्भातला देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलून घेतला. पहिल्या मिटिंगला आरक्षण देतो म्हणले होते, ते आज दहा वर्ष गेली ह्या गोष्टीवर आणि त्यांच्यामुळं आम्ही धनगर समाज हा पूर्णपणे बी जे पी सरकारवर नाराज आहे. जरी काय लोक आमदार साहेबां
तुम्ही उल्लेख केला म्हणून विचारतो, इथे कृती समितीचे अध्यक्ष आहेत, आरक्षण दिलं नाही तरी लग त्यांच्या मुलाच्या लग्नाला देवेंद्र फडणवीस आले म्हणून ते कायम त्यांच्याबरोबर फिरतायत अशी एक चर्चा मतदारसंघामध्ये आहे, त्याबाबत?
अगदीच बरोबर आहे. धनगर समाजाबरोबर ते राहिलेले नाहीत. आज मी तिला माळशिरस तालुका जवळजवळ सत्तर वर्ष झाला की बाबा धनगर समाजाच्या नेते आमदार व्हावा, माळशिरस तालुक्यातला हा धनगर समाजाचा एक नेता आमदार व्हावा ह्यासाठी धनगर समाज आटोकाट प्रयत्न करत होता आणि आज आमदार होतोय. मोहिते पाटलांचा चांगला सपोर्ट आहे, त्यांनी सहकार्य करून धनगर समाजाच्या नेत्याला आमदार करायचं ठरवलं. त्यावेळेस काही धनगर बांधवांच्या पोटात दुखायला लागलं आणि ती आज मी तिला धनगर बांधवांबरोबर नाहीत. यापुढं धनगर बांधव त्यांना कोणीही दारात उभं करणार नाही.
राम सातपुते यांच्याबाबत मतदारसंघामध्ये तीव्र नाराजी आहे, विशेषतः धनगर समाजात आहे, बहुजन समाजात आहे. कोणत्या मुद्द्यावरती नाराजी आहे, का नाराज आहेत लोक?
पहिला मुद्दा असा होतोय, राम सातपुते हे कुणालाही माहीत नव्हते, मोहिते पाटलांनी त्यांना इथं आणलं. आम्हाला सांगितलं बाबा आपल्याला हे आमदार करायचं, आम्ही त्यांना आमदार केलं आणि आमच्या मतांवर ते आमदार झालेत. पाच वर्षात येऊन तुझं काम केलं, तुझं हे केलं, माझ्या मागं चाल, मला मतं दे, ती काय आमच्यावर कोणावर उपकार केलेला नाही. आणि माळशिरस तालुक्यात इथून पाठीमागं काय माळशिरस तालुका उपाशी नव्हता की ही आला आणि नंतरच बाबा इथे खायला लागलेत. अशा पद्धतीनं ती अजिबात वक्तव्य इथून पुढं चालणारच नाहीत. आणि ती अगदी वीस तीस हजाराचे मालक आहेत आज. आज त्यांचे तेवीस तारखेला ते पार्सल रिटर्न जाणारच.
अच्छा, तुम्ही अलीकडे या. याच्यामध्ये मतदारसंघामध्ये तसं बघायला गेलं तर जे महत्त्वाचे प्रश्न वाटतात, वेगवेगळे घटक आहेत, इथं मजूर असतील, शेतकरी असतील, कामगार असतील, पशुपालक आहेत, कोणते कोणते प्रश्न महत्त्वाचे वाटत आहेत जे खरं तर सरकारने करायला पाहिजे होते, आमदारांनी करायला पाहिजे होते, परंतु ते केलं नाही म्हणून मोठ्या प्रमाणावरती रोष दिसतोय?
आमदार साहेबांनी फक्त काय केलेलं आहे, तालुक्यातला ठराविक त्यांचा जो गट आहे, गट म्हणण्यापेक्षा त्यांचं जी काय गुंडगिरीचे लोक आहेत तेवढंच जोपासण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी कुठल्याही शेतकऱ्याकडं, शेतमजुराकडं अजिबात लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या मोठ्या मोठ्या योजना या तालुक्यात एम I D सीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. एम I D C संदर्भात त्यांनी मागच्या पाच वर्षापूर्वी ठोस भूमिका घेतली होती की मी आमदार झाल्यानंतर या तालुक्याला एम I D C आणणार, अनेक हजारो तरुणांना आम्ही रोजगार देणार. परंतु आज तागायत एम I D सीला तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारची मंजुरी किंवा पाठपुरावासुद्धा त्यांनी केलेला नाही. त्यामुळे इथले अनेक तरुण बेरोजगार आहेत. जरी आमचा भाग सदन असला तरी अनेक मुलं या ठिकाणी शिक्षणाला पुण्या मुंबईला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी ते नोकरीला जात आहेत. म्हणजे घरदार सोडायचं आणि दुसऱ्याच्या गावात नोकरीला जायचं अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
नवीन आमदार ज्यावेळेस येतील, आता जो मतदारांचा कौल आहे त्याच्यानुसार आपण बघतोय महाविकास आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी समर्थन मोठ्या प्रमाणावरती मिळते. नवीन निवडून येणाऱ्या आमदाराकडनं काय अपेक्षा आहेत तुमच्या? कोणती महत्त्वाची कामं तुम्हाला त्यांच्याकडनं करून घ्यायची आहेत?
नवीन निवडून येणारे जे आमदार आहेत, पहिल्यांदा तालुक्यामध्ये एम I D सीचा प्रश्न महत्त्वाचा आहे. दुसरा प्रश्न आमचा निरा देवधरचा महत्त्वाचा आहे. धोम-बलकवडीचं पाणी आमच्या दुष्काळी पट्ट्याला आलं पाहिजे. असे पाणी दुष्काळी भाग म्हणजे एक पंचवीस तीस गावं तालुक्यातले असे आहेत की तिथं उन्हाळ्यात पाण्याचे टँकर चालू करावे लागतात. अशा ठिकाणी पाण्याचा प्रश्न सोडवणे हे प्रामुख्याने त्यांचं काम असणार आहे. आणि त्यांचा मागच्या एक दहा पंधरा वर्षापासून पोटतिडकीनं प्रश्न चालू आहे. आमच्या कारुंड्याचा एक ब्रिज पडलेला आहे, ते ब्रिजला आम्ही मंजुरीही मिळवलेली आहे, परंतु ते काम अद्याप चालू झालेलं नाही. ते आता ते आमदार झाल्यानंतर निश्चितपणे ते काम पूर्ण होऊन कारुंड्याचाही प्रश्न मिटणार आहे.
ठीक आहे. मी धनगर समाजामधला बराच मोठा मतदार जो आहे तो राम सातपुते यांच्या बाजूने असल्याचं माध्यमांमध्ये दाखवलं जातं, सांगितलं जाते.
त्या अतिश अतिशय हा पोरकटपणा किंवा खोटारडेपणा आहे. ज्यावेळेस आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी जनजागृती करत होतो त्यावेळेस आम्ही आमचे सहकारी काकासाहेब झंजे यांनी कितीतरी वेळा आमदार साहेबांना फोन लावले की आमच्या समर्थनात शिफारस करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांना एक तरी शिफारस लेटर द्या, परंतु त्यांनी शिफारसीचं नाव काढल्यानंतर आमचं फोन उचलणं बंद केलेलं आहे. ते संपूर्ण समाजाने लक्षात ठेवलेलं आहे. जवळजवळ एकोणीसशे नव्वदपासून धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण द्या. ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एस टीमध्ये आरक्षण दिलेलंच आहे, फक्त स्पेलिंग मिस्टेकमुळं आत्तापर्यंत घोळ झालेला आहे. आणि अगदी हे सरकारसुद्धा शिंदे साहेबांनी आचारसंहिता लागायच्या आधी पाच मिनटं सांगत होते की आम्ही एस टी आरक्षणाचा जी आर काढू, शिफारस केंद्राला पाठवू, परंतु त्यांनीही धनगर समाजाला फसवण्याचं काम केलेलं आहे.
यामध्ये राम पंढरपूरला धनगर एस टी आरक्षणाचं आंदोलन झालं, तिथे राम सातपुते फरकले नाहीत, याबाबत तुम्हाला काय म्हणायचं?
कायमच आमदार साहेबांची भूमिका ही धनगर समाजाची आत्तापर्यंत आम्ही पाहतोय की अपोजिटच भूमिका घेतात. कधीही धनगर समाजाच्या उपोषणाला, आरक्षणाला, अगदी मराठा समाजाचं आरक्षण असो, कधीही त्यांनी भेटी दिलेल्या नाहीत किंवा आपली ठोस भूमिका त्या ठिकाणी त्यांनी मांडलेली नाही. त्यामुळं प्रामुख्याचे या मतदारसंघातले धनगर समाज, मराठा समाज, बौद्ध समाज, अनेक समाज त्यांच्या विरोधात जाणार आहे.
ठीक.
अ, इथं अधिकारी जे आहेत, अधिकाऱ्यांवरती मोठा दबाव टाकला जातो, अधिकाऱ्यांना सामान्य माणसाची कामं करू दिली जात नाहीत अशी एक तक्रार केली जाते, अनेक लोक बोलत आहेत.
कोण अधिकाऱ्यावर दबाव टाकते?
स्थानिक आमदार.
ना, तसा प्रत्येक ह्याच्यावर त्यांचा दबाव आहेच. त्यांनी काय जवळ अधिकारी तसे दलाली म्हणून ठेवलेलेच आहेत त्यांनी, तसा तो दबाव टाकण्याचा प्रयत्न करतायतच. आणि त्यांनी काय केलं, ही एक जाहिरात काढली गावाच्या कामाची, त्यात साधारण साठ टक्के कामं ह्याला प्रशासकीय मंजुरीसुद्धा नाही, पण ही कामं केले ती म्हणून ती दाखवलं जातं आहे सगळीकडं. आणि ही पॉम्पलेट, ही जाहिरात जी आहे ती गावभर वाटली जाते ही जाहिरात. आता मी वरचं आणि ती खालचं फाडलं आहे, ते त्यांचं चिन्ह असल्यामुळे फाडून टाकलं. हे ऑक्सिजन बेड सरकारी दवाखान्याला दिले पाच म्हणून सांगितलं त्यांनी, पण एकही बेड तिथं दिलेला नाही. हे तर आमच्या आपल्या गजानन सोळवस्ती चोवीस लाखाचा रस्ता दिला, त्याला काहीसुद्धा नाही, त्याचा टेंडर नाही, इस्टिमेट नाही, प्रशासकीय मंजुरी नाही, तरीसुद्धा ते सांगितलं जातं आहे. खासदार फंडातनं त्यांनी निंबाळकर साहेबांनी तिथं हे दिलं, आपलं कंपाऊंड दिलं कब्रस्तानला, ते त्यांचंसुद्धा नाव ह्याच्यात टाकलं आहे की सातपुते साहेबांनी केलं. म्हणजे दुसऱ्या काय जनसुविधेची कामं असतील ते सुद्धा ह्याच्यात टाकले, त्यांचा काही त्या काडी मात्र संबंध नसताना त्यांनी मी कामं केलेत असं दाखवलं आहे आणि लोकांनाही फसवेगिरी चालू केलेली आहे.
म्हणजे एका अर्थी तुम्हाला म्हणायचं आहे का महायुती सरकार जाहिरात दमदार?
जाहिरात दमदार शंभर टक्के सगळ्यांनाच माहिती आहे. ही सगळं नुसतं मतापुरतं आता पंधराशे रुपये चालू केलेले, मतापुरतं चालू आहे सगळं. बाकीच्या योजना आहेत त्या, बाकीचं भाऊसाहेब फुंडकर योजना बंद पडली, शेतकऱ्या दृष्टीने तोट्याची झालेली आहे. ट्रॅक्टरच्या योजना होत्या, तुमच्या लागवडीच्या योजना काय होत्या, अहो सगळ्या माते फिरू ही सरकार आहे.
लोकसभेतल्या पराभवामुळं किंवा लोकसभेत महाराष्ट्रामध्ये फार मोठा धक्का बसल्यामुळे ह्या योजना जाहीर केल्या.
शंभर टक्के हे आता सर्वसामान्य बारक्या पोराला सुद्धा माहिती आहे. हे आता कुठंतरी थोडंसं लालच दाखवून मताचं आकडेवारी ता ताब्यात घ्यायची, पण लोक आता ह्याला बळी पडणार नाही. ती ही पार्सल आहे ती बीडचं शंभर टक्के गेल्याशिवाय राहणार नाही. गावात एक ऐंशी टक्के मतदान आम्ही शंभर टक्के जानकर साहेबांना देऊ.
धन्यवाद. <clears throat> आपण बघू शकता मोरोची दहेगाव भागामध्ये ज्या पद्धतीनं लोकांची, मतदारांची मानसिकता बनलेली आहे, जो कौल दिसतोय आपल्याला तो या महायुतीच्या विरोधात, या रा इथे असलेले स्थानिक आमदार राम सातपुते यांच्या विरोधातच असल्याचं आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपण पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमास. तूर्तास आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.